हाय, कशा आहात तुम्ही? I hope बरे असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागील व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी 2 दिवसानंतर गावी जाणार आहे. तर बघा, मी आज सकाळीच गावी आलेले आहे. तर आता ह्यापुढे आपले गावचेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता मी बसले आहे गुरांजवळ. तर मी तुम्हाला दाखवते आमचे गुरं किती आहेत ते तुम्ही बघा. बघा, हे आमचे एवढे गुरं आहेत. हे आमचं शेड आहे. हे सर्व गुरांचं खाद्य आहे. ते बघा, तिकडे एक गाय आहे, तुम्हाला दिसले असेल. ते असं आमचं शेड आहे. माझे मिस्टर बैलांसाठी वैरण कापत आहे. तर अशा प्रकारे बैलांचं खाद्य कट करून घेतात, त्याला वैरण असे म्हणतात. तर बघा कशा प्रकारे ते कट करत आहे. हे कट करायला खरंच खूप इझी आहे, मी सुद्धा करते. अशा प्रकारे कट करून बैलांना खायला देतात. तर एवढे गुरं आहेत आम्हाला आणि अजून 4 म्हशी आणि गाय पण आहे. पण माझे सासरे ते दुसरीकडे म्हणजे त्यांना चारा चारायला घेऊन गेले ते. तर ते आलं ते पण तुम्हाला मी नक्की दाखवणार. आणि आता म्हणजे आमची शेती, आमच्या शेतामध्ये कोणतं पीक उगलं आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आमचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप सारे शेअर करा. Thank you. मी जानकीला इकडे घेऊन बसले आहे. जानकीला झोप आली, त्यामुळे जानकीला झोका देत आहे. तुम्ही बघू शकता. हाय, तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 4. तर आता आपलं शिनकूर बाकी आहे, तर चला करूया आपण शिनकूर.